असा भपका द्यायचा भाजीला आणि झाकून ठेवायची. कलर खूप छान आलेला आहे, दिसते पण खूप मस्त आणि टेस्टी पण झालेली आहे. सोनं कारल्याची भाजी खूप छान आलेली आहे, टेस्टी पण झालेली आहे. बऱ्याच जणांना कारल्याची भाजी कडू असल्यामुळे आवडत नाही, परंतु या पद्धतीनं जर तुम्ही केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. मी जे भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला ते रेसिपी तुम्ही पर पूर्ण बघा, कुठेही स्किप वगैरे करू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत कारल्याची भाजी. त्यासाठी मी पांढरे कारले घेतले. पांढरे कारले कमी कडू असतात, हिरवे कारले जास्त कडू असतात. आता सगळे कापून घेतले आणि आता याला मीठ लावून घेते. तो दोन चमचे मीठ लावते आणि सगळे मिक्स करून घेते. चोळून चोळून लावून घ्यायचे, त्यामुळे काय होईल की याचा कडूपणा कमी होईल. आता हे अर्धा तास असेच राहू देते, तोपर्यंत या भाजीला या भाजीला लागणारा मसाला तयार करू. पॅनमध्ये शेंगदाणे गरम करून घेऊ. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे भाजत आलेले आहे. आता याच्यामध्ये तीळ टाकते, कारण तीळ भाजायला कमी वेळ लागते. मंद आचेवर भाजून घ्यायचे. तीळ झाले. आता हे सुकं खोबरं आहे, मी खिसून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे भाजणं झालेले आहे, छान सुगंध येत आहे. आता हे एका प्लेटीत काढून घेते. आता हे मसाले थंड झाले की मिक्सरमध्ये जाडसर काढून घेते. आता थंड झालेले आहे, मिक्सरमध्ये काढून घेते. आता हा थंड झालेला मसाला मी मिक्सरमधून फिरून घेते. असा हा मसाला काढून झालेला आहे. तुम्ही बघू शकता जास्त बारीक नाही आहे, थोडासा जाडसरच ठेवायचा. आता हे कारल्याला आपण मीठ लावलं तर तुम्ही बघू शकता हे पाणी सुटलेलं आहे ना, मिठाच्यानं कारल्याचं हे पाणी सुटलेलं आहे. आता हे छान चोळून घेते. तुम्ही माझ्या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा, छान लागते. आणि विशेष म्हणजे हे कारल्यामध्ये जे पोषण तत्व असतात ते सुद्धा कायम राहतात.
अशी ही भाजी तुम्ही करून बघ बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली ते. असं छान चोळून चोळून घ्यायचं की त्याच्यामध्ये असं पाणी निघालं पाहिजे कारल्याचं आणि मिठाचं. याला कसं वेळ लागते, जवळपास पाच ते सात मिनिट असं चोळून घेतलं की यातला कडूपणा कमी होते आणि कडू पाणी हे मीठ जे लावलं आपण त्याच्याच्यानं निघून जाते. असंही तुम्ही बघू शकता याचं कडू पाणी किती काढलं मी. आता हे पाणी फेकून देते आणि दोन तीन पाण्यानं हे कारलं स्वच्छ धुवून घेते. असे हे कारले तुम्ही बघू शकता धुवून घेतलेले आहे मी आणि याच्यातलं पाणी सर्व काढून टाकलेलं आहे. पॅन गरम झालेला आहे. आता आपण फोडणी करण्यासाठी तेल टाकू. या भाजीला तेल थोडंसं जास्तच पाहिजे. हे शेंगदाण्याचं तेल आहे. शेंगदाण्याच्या तेलामध्ये भाजीची चव छान येते. हे मी भाजीसाठी ताजी पेस्ट बनवलेली आहे. याच्यामध्ये लसूण, धने आणि आलं हे ठेचून घेतलेलं आहे जाडसर, यामुळे भाजीची टेस्ट एकदम चांगली येते. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरा टाकते. फोडणी चांगली बसायला पाहिजे तेव्हाच भाजीची चव वाढते. आणि हे जे मी पेस्ट केली लसूण, धने, आल्याची, तर ते टाकते. हे सगळं व्यवस्थित होऊ देते. आणि हा उभा कांदा घेतला मी, चांगले दोन मोठे कांदे घेतले आणि उभे कापून घेतले, ते टाकते. कारल्याची भाजी करण्याची पद्धत बऱ्याच जणांची वेगवेगळी आहे, पण माझी पद्धत खूप वेगळी आहे, ते तुम्ही पहा. कांदा पण आपला होत आलेला आहे, गोल्डन कलरवर झालेला आहे. गॅस कमी आचवर, नाहीतर मग जळून जाईल. आता याच्यामध्ये आपण जो हा मसाला तयार केला तो टाकून घेते. आता हा मसाला झालेला आहे. हळद, लाल तिखट, लाल तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकते. आणि तुमच्या घरात जो भाजी मसाला असेल तो टाकू शकता. हा किचन किंग मसाला आहे.
परत एखादा मिनिट परतून घेऊ आपण. याच्यात तिखट, हळद याचा कच्चापणा गेला पाहिजे. आता हा मसाला पूर्ण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करते आणि हा मसाला काढून घेते. हा झालेला मसाला प्लेटमध्ये काढून घेते मी. हीच माझी एक वेगळी पद्धत आहे कारल्याची भाजी करायची. आता पॅनमध्ये अजून थोडंसं तेल टाकून घेते, कारले टाकते. आता हे कारले परतून घ्यायचे आणि एखादा मिनिट याच्यावर झाकण ठेवते. गॅस स्लो आहे, जास्त नाही आहे. आता बघू शकता तुम्ही, अशी छान झणझणीत वाफ आलेली आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कारल्याच्या भाजीसाठी एक लाईक जरूर द्या. आता मसाला टाकते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाला कारल्यामध्ये मिक्स केल्यानंतर हे मी अर्ध लिंबू घेतलं आणि याच्यात लिंबाचा रस टाकते, अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडीशी साखर टाकते, हिरवी कोथिंबीर टाकते आणि मिक्स करते. या भाजीमध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं, हे वाफेवरच होऊ द्यायची आहे. आणि याच्यावर झाकण ठेवते. दोन दोन मिनिटाने याला चमचा देत राहते, म्हणजे खालचीवर करत राहते. अशी थोड्या थोड्या वेळानं ही भाजी पाहत राहायचं, नाहीतर मग कसं लागू शकते. आणि आपल्याला जर जास्त ड्राय वाटली, एखाद्या कारल्यामध्ये असं ड्रायनेस पण असते, तर मग काय करायचं, तर थोडंसं पाणी असं हातात घ्यायचं आणि असा भपका द्यायचा भाजीला आणि झाकून ठेवायची. आता पाहू आपण भाजी झाली काय तर. काय मस्त घमघम वास सुटलेला आहे, खूप छान वाटते भाजीचा वास आला की. आता ही भाजी झाली काय ते पाहू आपण. त्याच्या आधी मी सांबार टाकते आणि मिक्स करून घेते. अशी प्लेटीत घेते आणि भाजी झाली का ते तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, भाजी पूर्णपणे दबते, म्हणजे ही भाजी झालेली आहे. कलर खूप छान आलेला आहे, दिसते पण खूप मस्त आणि टेस्टी पण झालेली आहे सोनं. आता गॅस बंद करते.